आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथील चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस भक्ती व कला महोत्सवाच्या सहाव्या दिवशी भोंडला मराठमोळा दांडिया किरण वेले प्रस्तुत मराठी रासरंग हा कार्यक्रम संपन्न झाला. या चैत्र नवरात्र उत्सवाला दैनिक सामनाच्या संपादिका रश्मीताई उद्धव ठाकरे, शिवसेना नेते खासदार संजय राऊत, आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर, शिवसेना सचिव सूरज चव्हाण, शिवसेना उपनेते युवासेना सरचिटणीस अमोल कीर्तीकर, एबीपी एबीपी माझा वृत्तवाहिनीचे संपादक राजीव खांडेकर यांनी पत्नीसह येथे उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर खणा नारळाने ओटी भरून देवीची आरती केली. या भोंडल्यामध्ये अनेक महिलांनी नृत्य करून नृत्यनार्थ यावेळी इथे भोंडल्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भोंडल्यामध्ये अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभाग नोंदविला, तर उत्कृष्ट नृत्य सादर करणाऱ्या महिलांना या ठिकाणी पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला. सौ रश्मीताई ठाकरे यांच्या हस्ते लकी ड्रॉची कुपन काढून विविध बक्षिसं देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, मंदार विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. देवीच्या दर्शनाला लांब लांबहून भाविक भक्त, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
एक फोटो घेऊ ना, फोटो फोटो वहिनी इकडे जवळ आहे ना. मॅडम समोर मॅडम.
कसं सांगू राणी मला गाव सुचना, बंद गळ्यामंदी माझं मावना गंग, जीनच्या कपड्यामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी नंग, माणसाने माणसांची सोडली करंग.
माझी आस तू जीव लागला. स्वरूपा सद्गुरु समर्था स्वरूप.
पुन्हा पुन्हा यावा असे ठाणे शहर आहे आणि राजन विचारे जेव्हा या धार्मिक कार्यक्रमाला बोलवतात तेव्हा येणं आमचं कर्तव्य आहे. खूप छान असं मंगलमय वातावरण आहे, ठाणेकर उपस्थित आहेत आणि देवीचा उत्सव आहे. ठाणे त्यासाठीच प्रसिद्ध आहे. आता रश्मी ठाकरे जे येत आहेत, सगळे आमचे लोक इथे येत जात असतात, इतर सगळ्याच पक्षाचे लोक येतात आणि एक आनंद देतो हा उत्सव. आता ठाणेकरांनी इथून मागावं देवीकडे.